राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते Ajit Pawar यांच्या विमानाचा बारामती येथे मोठा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. Ajit Pawar विमानाने मुंबईहून बारामतीकडे आले होते. मात्र विमानाचे लँडिंग होत असताना हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. यात अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएने दिली आहे. पीटीआय वृत्तसंस्थेनेही या अपघाताची माहिती देत असताना Ajit Pawar यांच्यासह तीन जणांचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले. या घटनेत दोन्ही वैमानिकांचा मृत्यू झाल्याचेही समोर आले आहे. एएनआय वृत्तसंस्थेने अपघात स्थळाचे व्हिडिओ शेअर केले आहेत. विमान उतरत असताना एका शेतात ते कोसळल्याचे दिसते. त्यामुळे परिसरात काही काळ धुराचे लोट दिसत होते. सदर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर तत्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. मात्र अपघात इतका भीषण होता की त्यात सर्वांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे.